थोड्याच वेळात आता मिड समरचं सेलिब्रेशन चालू होईल. सो इथे ड्रीममध्ये जो पार्टनर त्यांनी विचार केलेला असतो, सो तसाच पार्टनर त्यांना हे केल्यानंतर मिळतो. हे हे तर खूप छान वाटतं.
म्हणजे कुठेही जावा, अंधश्रद्धा आहेच आहे.
आणि आता आमचे सगळे फ्रेंड्स पण आलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. सो इथे सगळे. हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आहे मिड समर, म्हणजेच स्वीडिश लोकांचा खूप असा हॅपनिंग आणि महत्त्वाचा दिवस. आणि आज आम्ही खरं तर चाललो आहोत मिड समर सेलिब्रेशन बघण्यासाठी, तिथे करण्यासाठी. आणि खूप भारी असतं. आम्ही दरवर्षी जातो आणि हे आता आमचं, मला वाटतं आपलं हे आता मिड समरचं कितवं वर्ष आहे? चौथं वर्ष आहे, राईट? तर हे आमचं मिड समरचं चौथं वर्ष आहे. सो दरवर्षी आम्ही जातो आणि दरवर्षीचा व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करतोच. प्रत्येक वेळी वेगवेगळं काहीतरी बघायला मिळतंच आणि ह्यावेळेससुद्धा तसंच असणार आहे. सो तुम्हाला बघायला खूप जास्त मजा येईल. आणि चला, तर सगळं तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण तिकडे छान लोक मस्त एन्जॉय करतात, टाईम स्पेंड करतात, फॅमिली सोबत टाईम स्पेंड करतात. आणि मिड समरचं काय खरं तर महत्त्व आहे किंवा कशासाठी सेलिब्रेट करतात हे मी तुम्हाला सांगेलच. पण त्याच्या आधी आता आम्ही थोडंसं स्नॅक्स वगैरे घ्यायला आलेलो आहोत. चल इकडे विका, तुझी ट्रॉली घे. हे बघ इथे, हे बघ इकडे इकडे. हा, आणि विका छान रेडी झाली आहे बघा इथे मिड समरसाठी आणि आता शॉपिंग करणार आहे, हो ना? चल तिकडे, इकडे इकडे चल, इकडे चल. हा चल. काय घेता?
लेमन.
लेमन पण नको, आंबट लागेल. स्वीट घेऊया काहीतरी. हां,
हो.
सो फ्रुट्स वगैरे पण आपण घेऊ शकतो खरं तर. आणि मी असं ऐकलेलं आहे की मिड समरच्या दिवशी आहे ना, स्पेशली स्ट्रॉबेरीचं खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे डेझर्ट नंतर इकडे मग डेझर्टमध्ये ते स्ट्रॉबेरीज खातात, स्ट्रॉबेरी विथ क्रीम किंवा स्ट्रॉबेरी केक, स्ट्रॉबेरीच्या सगळ्या गोष्टी खातात. सो आज त्याचं खरं तर महत्त्व आहे. तर चला.
सो आता आम्ही थोडंफार स्नॅक्स घेतलेला आहे, डेझर्ट आहे, त्याच्यानंतर कोक आहे आणि जिफलर वगैरे आहे. नको चॉकलेट मग आता आपण घेतले ना एवढं सगळं. चल आपल्याला पार्कमध्ये जायचंय. तुझा फ्रेंड येणार आहे ना? हो चल चल. सो आता आमचं स्नॅक्स वगैरे घेऊन झालं आणि आता आम्ही चाललेलो आहोत मिड समरच्या इथे. आणि मिड समर खरं तर आहे ना sweden मध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणी सेलिब्रेट करतात. मोठे मोठे जे पार्क असतात ना, सो तिथे भरपूर जण एकत्र येऊन मिड समर सेलिब्रेट करतात. आणि मेन म्हणजे आता आहे ना तिकडे गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल की खूप जणांनी ना असे स्वीडिश आउटफिट वेअर केलेले असतात, म्हणजे ट्रेडिशनल त्यांचे जे असतात ना स्वीडिश, सो ते, आणि ते बघायला एवढं छान वाटतं ना त्यांच्याकडे. सो तुम्हाला ते नक्कीच दाखवेल. तर सो आता आम्ही पार्कच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला म्हणजे इथनं दिसणार नाही खरं तर, मला दिसतीये खूप जास्त गर्दी आहे आणि अजून हळूहळू लोक येतील. हो चल, काढलं ना मी. हां. सो इथे आम्ही आता आलेलो आहोत आणि तुम्ही गर्दी बघू शकता, खूप सारी गर्दी आहे आणि छान सगळे एन्जॉय करतात नाही का, सगळे बसून वगैरे मस्त mat Family time enjoy करतात.
Family time.
आणि येस, मी तुम्हाला म्हणलं होतं ना की स्वीडिश ट्रेडिशनल ड्रेसेस घालून काही असतात बघा, तर इथे दिसत आहेत त्यांचे स्वीडिश ड्रेसेसमध्ये आणि बघायला इतकं छान वाटतं. आणि हे तर काहीच नाही, अजून जेव्हा ते डान्स वगैरे करतील ना तेव्हा अजून छान वाटणार.
डान्स वगैरे करतो.
वाजवतात का?
<laughs>
काय? तर आता आम्ही इथे बसलेलो आहोत मस्त लॉनमध्ये आणि थोड्याच वेळात आता मिडसमरचं सेलिब्रेशन चालू होईल. सो इथे मिडसमरचं सेलिब्रेशन कसं करतात की एक काय म्हणतात, पोल उभा करतात आणि त्याच्यावर सगळे फ्लावर्स वगैरे लावलेले असतात, क्रॉस असतो बेसिकली तो, आणि ते त्याचं ते मधोमध उभं ठेवून त्याच्या काय म्हणतात त्याला राऊंड करून डान्स करतात, सगळे गाणं म्हणतात आणि ते बघण्यासारखं असतं खरं तर. सो ते थोड्या वेळात होईलच, आता तिथे तयारी चालू आहे, मी येताना आता बघितलं. आणि म्युझिक वगैरे पण मागे चालू आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. तर येस, खूप छान वाटतंय, हॅपनिंग असं वातावरण आहे. आणि खरं तर इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायची झाली तर अशी ना की इथे जे अनमॅरिड गर्ल्स असतात ना, सो ते काय करतात की 7 प्रकारचे वेगवेगळे फ्लावर्स आणतात आणि ते फ्लावर्स जे रात्री झोपताना उशीखाली ठेवतात आणि जे ते ड्रीम, त्यांच्या ड्रीममध्ये जो पार्टनर त्यांनी विचार केलेला असतो, सो तसाच पार्टनर त्यांना हे केल्यानंतर मिळतो. हे खूप इंटरेस्टिंग फॅक्ट आहे, मी हे वाचलेलं आहे. तर खूप छान वाटतं.
म्हणजे कुठेही जावा अंधश्रद्धा आहेच आहे.
<laughs> हा, म्हणजे असू शकते अंधश्रद्धा पण असू शकते, पण असं करतात इथे. आता काय, त्याच्यामुळे सगळे इथे टियारा वगैरे, रिअल फ्लावर्सचा टियारा लावून इथे सगळे छान एन्जॉय करतात. बरेचसे दिसत असतील तुम्हाला. हो, किती सिगल्स आले बघ ना. आणि थोडेसे सगळीकडे असे वेगवेगळे स्टॉल्स पण आहेत. तिथे आता मागे ना आईस्क्रीमचा वगैरे स्टॉल आहे. सो आणि आजचा दिवस आहे ना खरं तर मिड समरचा, हा खूप मोठा दिवस असतो, त्याच्यामुळे आज हे सेलिब्रेशन इथे होतं. आणि sweden मध्ये बऱ्याच ठिकाणी इथे सेलिब्रेशन होत राहतं. मोठे मोठे जे काय म्हणतात, मोठे मोठे गार्डन्स असतात ना तिथे. हो, बस ना.
ना काढून हो हॉर्स राईड पण आहे इथं.
हा, काढ. सो इथे हॉर्स राईड वगैरे पण चालू आहे, तुम्हाला मी दाखवते झूम करून. सो आता आम्ही इकडे छान मस्त बसून एन्जॉय करतोय. सगळे फॅमिली फ्रेंड्स बरोबर सगळे आलेले आहेत आणि आमचे पण फ्रेंड्स येत आहेत, आलेले आहेत काही काही ऑलरेडी आणि थोडे अजून येत आहेत. तर आम्ही सगळे मिळून पण छान मस्त एन्जॉय करणारच आहोत. सो जसं सगळं तुम्हाला बघायला मिळेलच. सो चला, सगळे थांबले ऑलरेडी ग्रुप करून नाही का. <laughs> तर आपण पण कुठल्या तरी ग्रुपला जॉईन होऊया थोड्या वेळाने आणि dance करूया.
Det låter som att det låter. Vi kommer börja med karusellen.
चला जाऊ का?
Jungfru, jungfru sjön. Här är karusellen som ska gå till kvällen. 10 för de stora och 5 för de små. Skynda på, skynda på. Och alla till vänster. Och ha, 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 nu går det så bra för Andersson och Pettersson och Lundström och jag. Och ha, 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 nu går det så bra för Andersson och Pettersson. Karusellen som ska gå till kvällen. 10 för de stora och 5 för de små. Skynda på, skynda på, för nu ska karusellen. Alla till höger. Ha, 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 nu går det så bra för Andersson och Pettersson och Lundström och jag. Ja, ha, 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 nu går det så bra för Andersson och Pettersson och Lundström och jag. Här, vi kan spela basfiol och flöjt. Ja, vi kan dansa andra hållet, andra hållet, andra hållet. Vi kan dansa andra hållet, andra hållet med.
Och en slank hon ner i diket. Och en slank hon hit. Och en slank hon dit. Och en slank hon ner i diket. Fantastiskt dansat allihopa! Och vad är väl en midsommarafton?
So Vika बरोबर आता विकाचा फ्रेंड आलेला आहे खेळायला. हो ना माऊ, फ्रेंड आहे ना तुझा बेबी? हा, रिवी आलाय. सो आता थोडेफार डान्स वगैरे पण चालू आहे आणि थोडं बघून आलो आम्ही आणि आता थोडा वेळ डान्स पण केला थोडासा आणि बसलो इथे येऊन. आणि आता आमचे सगळे फ्रेंड्स पण आलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. सो इथे सगळे बसलेलो आहोत आम्ही. बघा, इकडे विक्रांत आहेत. हा?
गुजराती है. क्लासेस है क्या?
क्लासेस है लेकिन चार
एक मेरा.
सो आत्ताच आमचं सगळं लंच वगैरे झाला. भरपूर सारा <clears throat> सारा लंच होता. म्हणजे आम्ही बिर्याणी आणली होती, बऱ्याच जणांनी काय काय वेगवेगळं आणलं होतं, इडली सांबर किंवा बऱ्याचशा गोष्टी होत्या, फ्रूट्स होते. जसं मी तुम्हाला म्हटलं की स्ट्रॉबेरी इथे खूप जास्त आजच्या दिवशी महत्त्वाच्या असतात किंवा खाल्ल्या जातात स्पेशली जास्त. सो त्या स्ट्रॉबेरीज वगैरे होत्या आणलेल्या, खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि इतकं आता लंच फुल झालेला आहे ना, बापरे. तर आम्ही आता इकडेच थोडा वेळ छान फिरणार आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते. बरेच जण इथे बार्बिक्यूसुद्धा करतायत, ग्रिलसुद्धा करतायत, सगळ्या गोष्टी. आणि आमच्यासमोर एक खूपच विचित्र असं बार्बिक्यू चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. सो आत्ताच आमचा लंच झाला आणि आता आम्ही छान हे जे गार्डन आहे, खूप मोठं गार्डन आहे, सो तिथे आम्ही आता फिरत आहोत आणि छान बघत आहोत, एक्सप्लोअर करत आहोत. खरं तर आम्ही इथे खूप आधी राहायला होतो, 1-1.5 वर्ष इथे राहायला होतो जवळ. आता त्यानिमित्ताने येणं झालं आहे खरं तर. सो खूप छान आहे, सगळेजण छान मस्त चिल करतायत, एन्जॉय करतायत. सो चला.